आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. प्रलंबित अनुदानावर प्रहार संघटनेचे भीक मांगो आंदोलन. दिव्यांग निराधार श्रावणबाळ लाभार्थ्यांना न्याय न मिळाल्यास मंत्र्यांना फिरू देणार नाही, प्रहारचा इशारा. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज प्रहार संघटनेच्या वतीनं भीकमांगो आंदोलन करण्यात आले. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग वयो वयोवृद्ध लाभार्थ्यांचे मागील पाच महिन्यांचे अनुदान रखडल्यानं प्रहार कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. सरकार तुपाशी, दिव्यांग उपाशी, भीक द्या भीक द्या अशा घोषणा देण्यात आल्या. तर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी हातात पाट्या घेऊन व लोकांसमोर प्रत्यक्ष भीक मागत सरकारचं लक्ष वेधले. काही वेळ जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कक्षेबाहेर ठिय्याही धरण्यात आला. प्रहार संघटनेच्या नेत्यांनी यावेळी इशारा दिला की जर या महिन्यात दिव्यांग निराधार श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना प्रलंबित पैसे दिले नाहीत तर राज्यातील काही मंत्र्यांना फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
लावतात, केवायसी करायला लावतात, हे सर्व तरी सहा महिने जे पैसे
महाराष्ट्रातील दिव्यांग असो, निराधार असो, दिव्यांग निरा- विधवा महिला असो, यांना पाच पाच महिन्यापासूनचं जे यांचं मानधन आहे यांना यांना अजिबात मिळालं नाही मिळालं नाही आहे.
हो कसं
त्यांना डीबीटी करायला लावली, केवायसी करायला लावली. या नावावर महाराष्ट्र सरकारने खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. यांचे दिव्यांग निराधाराचे अ, विधवांचे पैसे यांनी चार पाच महिन्याचे पैसे यांनी खाल्लेले आहे. याच पैशाच्या भरोशावर स्वतः मस्ती करत आहे. चाळीस चाळीस लाखाची टेस्ला सारखी कार हे महाराष्ट्राचे मंत्री घेत आहे. एक एक दोन दोन करोडाच्या बॅगा घेऊन यायचे मंत्री याच्या रूम मध्ये सापडत आहे आणि दिव्यांग विधवा महिलांचा यांना विसर पडलेला आहे. म्हणून या भ्रष्टाचारी सरकारला आमचं नि- हे नम्र निवेदन आहे की हिची आज जनता आहे, हिचे दिव्यांग निराधार आहे, रस्त्यावर भीक मागत आहे. हे सरकार तुपाशी आहे आणि स- हे जनता दिव्यांग दिव्यांग निराधार उपाशी आहे. म्हणून आम्हाला आव्हान आहे की यांचा आठ दिवसात यांचे पैसे जर दिवाळी दसऱ्याचा त्योहार आहे, हे पैसे जर दिवाळीच्या आत दसऱ्याच्या आत यांना मिळाले नाही तर या आम्ही या मंत्र्याच्या गाडीसमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. ही आमची चेतावणी आहे.